वकृत्व वैभवी तुझ अर्पिले, तू तेची कविता रसाला लेखापरी विषय अनन्य झाला. आदरणीय विचारमंच विचारमंचावर उपस्थित आपल्या कॉलेजचे प्राचार्य श्री दत्तात्रेय लबडे सर, त्यांचे सहकारी सर्व शिक्षकवृंद, मॅडम आणि सर्वात महत्त्वाचं तुम्ही विद्यार्थी मित्रांनो, आपण जन्माला आल्यापासून आतापर्यंत राष्ट्रीय सण, राष्ट्रीय उत्सव या तिरंगी झेंड्याच्या झेंड्याखाली प्रत्येकजण आपण आतापर्यंत येत आलो. आपण या तिरंगी झेंड्याच्या सावलीखाली का येतोय यामागचा फार मोठा इतिहास आहे. प्रत्येक शतकामध्ये, प्रत्येक वेळेमध्ये आणि प्रत्येक कालावधीमध्ये बाहेर देशातील काही शत्रूंनी, काही वाईट विचारांनी आपल्या देशाकडं या ठिकाणी आपल्या देशाला, आपल्या देशातील नागरिकांना गुलाम म्हणून बघितलं गेलं. आपण तेराशे ते चौदाशेच्या शतकामध्ये जर विचार केला तर अनेक रूढी परंपरा या ठिकाणी आपल्यामध्ये जडलेल्या होत्या. अनेक अंधश्रद्धेच्या विषयानं आपल्या मानवधर्माला विळख्यात घेतलं होतं. त्या काळामध्ये अनेक संतांनी, महापुरुषांनी जन्म घेतला. अर्थात संत तुकाराम महाराज असो, कबीरदासजी असो, अनेक संतांनी आपल्या अभंगवाणीतून दोहेमार्फत या भूतलावरील मानवधर्माला अंधश्रद्धेतून बाहेर काढण्याचं काम केलं. पुढे पंधराशे ते सोळाशेच्या शतकामध्ये अनेक सुलतानी सत्ता या देशामध्ये आल्या. सुलतान असेल, आदिलशाही असेल, हुकुमशाही असेल, अशा वेगवेगळे त्या ठिकाणी राज्यकर्ते आपल्या देशामध्ये येऊन सनी राज्य करायला सुरुवात केली. त्याही काळामध्ये अनेक महापुरुषांनी, महान विचारवंतांनी जन्म घेतला. त्यामध्ये आपण छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराज असेल, राणी लक्ष्मीबाई असेल, अनेक स्त्रियांचासुद्धा त्यामध्ये सहभाग होता आणि त्यांनीसुद्धा या शत्रूला संपवण्याचा प्रयत्न केला. आणि कालांतरामध्ये सतराशे ते अठराशेच्या शतकामध्ये इंग्रज या भारतामध्ये येऊन सनी राहू लागले आणि या ठिकाणचे राज्यकर्ते होऊन सनी वावरू लागले. त्यांनी आपल्याला गुलाम म्हणून बघण्याचा प्रयत्न केला आणि त्याही काळामध्ये अनेक तरुण त्या ठिकाणी क्रांतिकारक जन्माला आले, ज्यांचं नावसुद्धा आपल्याला त्या ठिकाणी त्यांची गिनतासुद्धा आपल्याला करता येणार नाही. भगतसिंग भगतसिंग असेल, चंद्रशेखर आझाद असेल, अनेक असे क्रांतिकारक होऊन गेले. लहान थोर अनेक महिलांसुद्धा त्यामध्ये सहभागी होत्या. या देशासाठी, या ठिकाणी या देशातील शत्रू संपवण्यासाठी प्रत्येकानं ज्याच्या त्याच्या परीनं त्या ठिकाणी परिश्रम घेतला आणि आपला हक्क देऊन सनी या देशाला स्वतंत्र करण्याचा प्रयत्न केला. मित्र हो, फक्त त्या ठिकाणी देशाची सेवा करणं किंवा देशाविषयी प्रेम जागृत करणं त्यासाठी फक्त जे जयकार करून चालणार नाही किंवा देशाच्या सीमेवरती जाऊन सनी आपल्याला लढायचं म्हणजेच देशसेवा नव्हे, तर आज आपल्यासाठी सर्व काही उपलब्ध आहे, सर्व काही आपण स्वतंत्र आहोत. आज खऱ्या अर्थानं मला वाटतं आपण या ठिकाणी स्वतंत्र दिसतोय. स्वातंत्र्याचे गुण आपल्याला दिसते, ज्याच्या त्याच्या परीनं जगण्याचा प्रयत्न आपण जे तो करतोय. हा तरुण वर्ग आहे, बघितला आज तर त्या ठिकाणी तीनच मुलं दिसत आहेत. आज किती उत्साह आणि किती स्वतंत्र आपल्यामध्ये आहे तो आपल्याला दिसून येतोय.
एक वेळ होती उत्साहामध्ये या ठिकाणी झेंड्याखाली जागासुद्धा पुरत नव्हती, इकडच्या साईडलासुद्धा आम्हाला बघ बसावं लागत होतं. दोन हजार सोळा ते सतराची आमची बॅच आणि आज आपण या ठिकाणी तुम्ही आलात, तुमचे धन्यवाद देतो. आज बरेच जण त्याच्या त्याच्या पद्धतीने घरी आहे. प्रत्येकाला आज झेंडावंदन आहे, तिरंगी झेंडा आहे हे सुद्धा माहिती नाही. गावामध्ये जर आपण जातोय तर गावामध्ये मोजकेच लोक, जे काही ग्रामपंचायतचे सदस्य असेल, चार दोन एक दोन महिला महिला तर त्यामध्ये सहभागीसुद्धा होत नाही आणि त्या तिरंगी झेंड्याखाली जातोय. ज्यावेळेस गावातून मिरवणूक निघते त्यावेळेस आपल्या स्वतःलाच वाईट वाटतं की काही तोंड धुत आहेत, कोणी खोकलतायत, कोणी खिडकीतून बघतंय की आज झेंडावंदन आहे म्हणून. हा उत्साह, हा आनंद आणि हे स्वतंत्र आज आमच्या चेहऱ्यावरचं कुठं गेलं? आज आमच्या वित विचाराची दिशा नेमकं कुठं जाते? आज स्वतंत्र शब्दाचा खऱ्या अर्थानं आम्हाला अर्थ समजला का? या देशासाठी आम्ही काही करू बघतो का? आम्ही विचाराची देवाणघेवाण कशा पद्धतीने करतो? या सोशल मीडियाचा वापर आम्ही कशा पद्धतीने करतोय? हेच आम्हाला या ठिकाणी आजच्या तरुणाईच्या चेहऱ्यावर तर चेहऱ्यावर आम्हाला दिसून येत आहे. आज सोशल मीडियाचा वापर करा, जरूर करा, पण समाजाच्या हितासाठी करता आपल्याला आला पाहिजे. मित्र हो, जाताना छोटेसे दोन तीनच वाक्य, दोन तीन उदाहरण देऊन जातो. आपल्यामध्ये प्रत्येकामध्ये काहीतरी कलागुण आहे, प्रत्येकामध्ये वेगवेगळं गुण असतं, परंतु ते आपल्याला त्या ठिकाणी समोर आणण्याचा प्रयत्न केला पाहिजे. तुम्ही त्या ठिकाणी नाही काहीतरी तुमच्या पद्धतीने या ठिकाणी वकृत्व सादर करण्याचा प्रयत्न केला, त्यासाठी मी धन्यवाद देतो. परंतु यामध्ये आपल्याला कशा पद्धतीने विकास करता येईल, यामध्ये आपल्याला कशा पद्धतीनं प्रगती करता येईल, याकडे तुम्ही थोडंसं लक्ष दिलं पाहिजे. तुम्ही त्या ठिकाणी आपण या परांगणामध्ये आहे, शाळेच्या परांगणामध्ये आहे, हे आपलं हक्काचं व्यासपीठ आहे. या ठिकाणी आपल्याला घरून पाठवलं नाही, आपण उत्साहानं आपल्याला अगोदर सर काही बोलले असेल किंवा घरचे कोणी काही बोलले असेल हे सगळं सोडून सनी आपण या तिरंगी झेंड्याखाली आवर्जून उत्साहानं या ठिकाणी आलो पाहिजे. आपल्याहून लहान बंधू आहे, आपल्याहून एखादा मोठा आहे, आपण त्याची तयारी कर करून घेतली पाहिजे, आपली तयारी करून घेतली पाहिजे आणि उत्साहानं आनंदानं वेळेवरती आपण या ठिकाणी हजर हजर झालो पाहिजे. आमच्याकडं कारणं भरपूर आहेत सर, आम्हाला माहितीच नव्हतं एवढ्या लवकर झेंडावंदन असतो. आपण बालवाडीपासून आतापर्यंत आलो, आतापर्यंत झेंडावंदन हा सकाळीच असतो. कधी घडलं का ते थंडी होती, सर म्हटले थंडी जास्त आहे, दुपारून घेऊया झेंडावंदन, नाही घडलं ना. हा उत्साह आनंद आपल्यामध्ये आहेत का? आपल्यातल्या विचाराचा साक्षात्कार कधी होणार आहे? हा स्वार्थपणा आपण कधी बाजूला सावरणार आहे? मला तर असं वाटतं आपणच नव्हे तर आपल्या आईवडिलांनी सुद्धा या तिरंगी झेंड्याखाली आवर्जून आलं पाहिजे. पर परंतु स्वार्थाने गुरफटलेला हा मायेचा बाजार, समजून उमजून घे वेड्या तू, होऊ नको विचारी. या विचाराची माणसं आज मला दिसते. या तिरंगी झेंड्याखाली येण्याचं कारण काय? यासाठी अनेक पिढ्यानपिढ्या त्या ठिकाणी आपल्या या देशाला स्वातंत्र्य मिळण्यासाठी मिळवण्यासाठी स्वतःचं घरदार, स्वतःच्या मुलाबाळाचा त्याग केला आणि आज आपण त्यांचा त्या ठिकाणी विचाराचा जे जयकारसुद्धा कशा पद्धतीने करतोय हीच आपल्या त्या ठिकाणी शंका निर्माण होते. आपल्यातले विचार कसे कसे जागृत झाले पाहिजे. एक साधं उदाहरण देऊन जातो. एक सिंहाचा बछडा होता.
जंगलामध्ये चरत असताना तो सिंहाचा बछडा एक वेळेस मेंढ्याच्या कळपामध्ये गेला आणि त्यांच्यासोबत राहत असताना त्याला त्यांच्यासारखीच त्या ठिकाणी सवय लागली. तो त्यांच्यासोबत राहायचा, त्यांच्यासारखाच आवाज करायचा, त्यांच्यासारखाच तो त्या ठिकाणी गवत वगैरे खायचा. त्याला कळलं ना माझ्यामध्ये कलागुण काय आहे, मी कोण आहे. परंतु एक दिवस त्या सिंहाचा राजा सिंह, त्या जंगलाचा राजा सिंह त्या जंगलामध्ये आला आणि त्याने त्या ठिकाणी एक मोठी अशी डरकाळी फोडली. त्यावेळेस पूर्ण मेंढ्याचा कळप हा पळत सुटला आणि तो सिंहाचा बछडासुद्धा पळत सुटला. एक तो धापे टाकत टाकत एका पाण्याच्या टाक्यापर्यंत गेला. त्या ठिकाणी त्याला दम लागला होता, तो घाबरलेला होता आणि तो ज्यावेळेस पाणी पिण्यासाठी त्या ठिकाणी लागला, त्या पाण्यामध्ये त्याला त्याचं स्वतःचं प्रतिबिंब दिसलं आणि त्यावेळेस त्याला कळालं की जो सिंह गरजला होता ना, ज्याच्या बघून मी घाबरलो होतो ना, तो म्हणजे मीच आहे. आणि त्यानं आपल्या जीवनातली पहिली डरकाळी फोडली आणि त्या ठिकाणी त्याला स्वतःचा आत्मसाक्षात्कार झाला की या ज्या सिंहाला मी घाबरलो होतो ना, तोच मी आहे. म्हणजे अशा प्रत्येक कलागुण आपल्यामध्ये सुद्धा आहे, फक्त ती डरकाळी फोडण्याची गरज आपल्याला आहे. सापेक्षवादाचा सिद्धांत मांडणारा आईन्स्टाईन नावाचा शास्त्रज्ञ सांगतो, आपल्यामध्ये काहीतरी कलागुण आहे. त्याला त्याच्या देशामध्ये वेगवेगळ्या विचारावरती, वेगवेगळ्या निर्बंधावरती त्या ठिकाणी बोलवण्यासाठी, व्याख्यान देण्यासाठी बोलवलं जायचं. त्याच्यासोबतचा ड्रायव्हर होता, तो दररोज कुठेतरी व्याख्यान द्यायचा वेगवेगळ्या विषयावरती आणि त्याच्यासोबतचा ड्रायव्हर दररोज सोबत असल्यामुळं संगतीचा परिणाम बघा, त्यानं अनेक व्याख्यानं ऐकल्यामुळं त्याला स्वतःच व्याख्यान देण्याची एक त्या ठिकाणी कला त्याच्यामध्ये निर्माण झाली. आणि तो आपल्या एका ठिकाणी जात असताना त्या आईन्स्टाईन यांना यांना म्हणतो, सर तुम्ही या ठिकाणी दररोज व्याख्यान करता, ऐकून ऐकून सनी माझीसुद्धा इच्छा आहे की मी एखाद्या ठिकाणी व्याख्यान करावं आणि माझी पूर्ण तयारी की मी व्याख्यान करावं. त्यावेळेस सोशल मीडिया नव्हता, तिथल्या लोकांना माहिती नव्हतं की आईन्स्टाईन दिसतो कसा. त्यांनी ठीक आहे ठरवलं. त्यांनी त्या ठिकाणी आईन्स्टाईनने स्वतःचा जो काही ड्रेस आहे तो त्या ड्रायव्हरला परिधान दिला, त्यांनी तो परिधान केला आणि ड्रायव्हरचा जो काही वेश आहे ती वेशभूषा त्या आईन्स्टाईन शास्त्रज्ञांनी केली. ज्या ठिकाणी व्याख्यान आहे त्या ठिकाणी व्याख्यानासाठी उभा होता तो आईन्स्टाईनचा ड्रायव्हर होता, पण जनतेला माहिती नव्हतं. त्याने त्या ठिकाणी व्यवस्थित असं व्याख्यान दिलं, परंतु त्या बसलेल्या लोकातून एकाने प्रश्न केला आणि प्रश्न केल्याच्या नंतर तो ड्रायव्हर, तो आईन्स्टाईनच्या रूपामधला, तो म्हणतो या प्रश्नाचं उत्तर माझा ड्रायव्हरसुद्धा देऊ शकतो. आणि त्या जनतेत बसलेला असला आईन्स्टाईन उभा राहून ड्रायव्हरच्या वेशामध्ये त्या प्रश्नाचं उत्तर देतो. लोकांनी कडकडून टाळ्या वाजल्या आणि सांगितलं, ज्या आईन्स्टाईनचा ड्रायव्हर एवढा हुशार असेल तर तो आईन्स्टाईन किती हुशार असेल. म्हणजे आपल्या आपली जे संगतीचा परिणाम आपला काय आहे हे आपण आपल्यातलं ओळखलं पाहिजे. मन करारे प्रसन्न सर्व सिद्धीचे कारण, आपलं मन समाधानी आणि प्रसन्न असलं पाहिजे. जगद्गुरु तुकोबारायाचं हे तत्त्वज्ञान सांगतं. मन चंगा तो कठवत में गंगा, भगवान महावीरांचं तत्त्वज्ञान सांगतं. आपण या ठिकाणी या तत्त्वज्ञानाला आवर्जून त्या ठिकाणी आत्मसात करण्याचा प्रयत्न केला पाहिजे आणि प्रत्येक आणि प्रत्येक राष्ट्रीय उत्साहाला आपण या ठिकाणी आवर्जून आलं पाहिजे. परत आपले हे दिवस परत येत नाही. बारावीत असलेला पंधरा ऑगस्ट स्वतंत्र दिवस परत तुमच्या जीवनामध्ये येणार नाही.
हां, परंतु सतरा सप्टेंबर आवर्जून येईल, त्यासाठी पूर्ण तयारी आणि आनंदानं, उत्साहानं आपण या ठिकाणी स सहभागी झालं पाहिजे, एवढीच मी सर्वांना विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवितो. जय हिंद, जय भारत.